बक्या बॅक विथ चिक्या. लेका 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 लेका, काय बोलावं, कसं बोलावं? comeback असावा तर ह्यो असा, म्हणजे comeback म्हणजे comeback म्हणजे comebackच झाला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही बक्याच्या बाबतीत. खऱ्या अर्थानं बऱ्याच दिवसाच्या दुखापतीनंतर आज मुळशीच्या मैदानामध्ये बक्या दाखल झाला चिक्यासोबत आणि लेका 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 असल्या जबरदस्त पद्धतीने गट काढला, जबरदस्त पद्धतीने सेमी काढला आणि फायनलसुद्धा जबरदस्त पद्धतीने काढत आजच्या मैदानामध्ये बक्या आणि चिक्याने आपलं वर्चस्व कायम ठेवलं. एक नंबर म्हणजे एक नंबर म्हणजे एक नंबर केला आणि ते बी सुट्टाने एक नंबर केला असं म्हटलं तर वावगं ठरणार. त्याला टशन दिली खरं त्यानं साम्राज्य असेल आणि इतर बैल जोडीनं सुद्धा बादशानं वगैरे, पण तरी पण बाकी आणि चिक्यानं आपलं वर्चस्व कायम ठेवलं आणि आजच्या या मैदानामध्ये comeback अशा पद्धतीने केला जातो हे दाखवून दिलं खऱ्या अर्थानं बाक्यानं आणि चिक्यानं. जबरदस्त पळ दाखवत त्यांनी आजचं मैदान मुळशीचं गाजवलं. खऱ्या अर्थानं तमाम bakasur प्रेमी होती ते आज म्हणजे ह्या इच्छेत होती की आज बाक्यानं चांगल्या प्रकारे comeback करावं आणि तो झालाच. म्हणजे आता कोरेगावचं मैदान दूर नाही आहे, टप्प्यात आलेलं आहे आणि कार्यक्रम टप्प्यातच होणार असं म्हटलं तरी वावगं ठरणार. मित्रांनो, दोन जागी जबरदस्त मैदान होती. एक होतं प मुळशी इथलं मैदान आणि दुसरं होतं जिंती इथं फलटण इथलं मैदान. ते मैदानसुद्धा जबरदस्त गाजलं आणि त्या मैदानामध्ये खऱ्या अर्थानं chimanya आणि थैमान ग्रुप यांचा बावऱ्या, म्हणजे कळंबीकरांच्या शंभू शंभूंचा च्या दावणीला गेलेला chimanya आणि त्याच्या जोडीला होता थैमान ग्रुप यांचा बावऱ्या. जोडी जबरदस्त पळाली आणि तिथं त्या जोडीनं आपलं वर्चस्व कायम ठेवत तिथं प्रथम क्रमांक पटकावला. म्हणजे विचार करा, chimanya आणि chikya दोन दिवसापूर्वीच एकत्र पळालेले आणि तिथं एक नंबर केला. आज दोन्ही बैल chimanya आणि chikya वेगवेगळ्या पायऱ्यात होत्या आणि तिथं सुद्धा दोन्ही एक नंबर केला. एक होता chikya होता बक्याबरोबर आणि chimanya होता बावऱ्यासोबत. म्हणजे दोन्ही पण बावऱ्या बावऱ्या आणि bakasur म्हणजे बच्याच राशीची बैल होती आणि तिथं त्यांनी वर्चस्व राखला आणि म्हणजे खऱ्या अर्थानं chimanya तेवढ्याच फर्मात यायला लागला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. जबरदस्त जबरदस्त दोन्ही मैदानं गाजली आणि गाजवली, इकडं chimanya आणि बावऱ्यानं आणि तिकडं बक्या आणि चिक्यानं. त्यासोबत अजून एका बैलानं मैदान गाजवलं ते म्हणजे आपल्या सगळ्यांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी sarja. खऱ्या अर्थानं आभार मानावं वाटतं आपण जे पैलवान अभिजित पवार असतील ते आणि संतोष तोडकर असतील यांचं की आज त्यांनी स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांच्या नावावर सर्जाला पळवलं आणि खऱ्या अर्थानं sarja आणि साई ही घरची बैलजोडी आज जबरदस्त पळाली. गट सेमी जबरदस्त काढला, फायनलला जरासा वेग कमी झाला वेगाच्या शेवटचा, पण पाचव्या क्रमांकापर्यंत पंचम हिंद केसरी सर्जानं समाधान मानावं लागलं असलं तरी पण गुलाल घेऊन दिला सरांच्या नावाला, याचं एक मोठं समाधान आहे. त्यासोबत इतरही गाड्या चांगल्या चांगल्या पद्धतीनं पळाल्या आणि ज्या रुद्रा असेल आणि व्ही I P Rana असेल अशी चांगली चांगली बैलंसुद्धा या बैलगाडा क्षेत्रामध्ये आज गुलालात राहिली. म्हणजे एक ना अनेक अशा आज मुळशीच्या मैदानामध्ये जवळपास बत्तीस गाड्या आणि इकडेही जवळपास एक सोळा गाड्या गुलालात राहिल्या. सगळ्यांचं अभिनंदन आणि पुन्हा एकदा अभिनंदन करावं वाटतं comeback केलेल्या बकासूरचं, बक्या भाईचं आणि चिक्याचं, ज्यांनी बक्या आणि चिक्यानाचं मैदान गाजवलं मुळशीचं, आणि तेवढंच अभिनंदन chimanya आणि थैमान ग्रुप यांच्या बावऱ्याचं ज्यांनी मैदान गाजवलं जिंतीचं. कसं वाटला comeback बकासूरचा कमेंट करून नक्की सांगा. अंधार पडत चालला त्यामुळे व्हिडिओ लांब बनवायचा वेळ नाही आहे, पण नक्कीच कमेंट मात्र नक्की करा. राम राम, चला.